मित्र हो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, मराठा आंदोलन मुंबईमधील आझाद मैदानावर सुरू आहे. या आंदोलनानं अनेक प्रश्न निर्माण केले आहेत आणि या प्रश्नावर उत्तर शोधण्याचं सोडून राज्य सरकार या प्रश्नांपासून दूर पळतंय किंवा या प्रश्नांना आहे तसंच राहू देत आहे. यामुळे असं होईल की महाराष्ट्र राज्याची इमारत, महाराष्ट्र राज्याची इमेज जी आहे, राज्याची असेल किंवा राज्य सरकारची असेल, ती अशी होईल की एक मॉब निर्माण करायचा आणि हवी ती मागणी करायची, जी संवैधानिक असो की असंवैधानिक असो, ही मागणी करायची आणि त्याच्यासाठी आंदोलन करायचं, सरकारला नमवायचं. मनोज जरांगे पाटील हे सुद्धा तेच करतायत. बीडमधील अंतरवाली सराटीमध्ये त्यांच्यावर लाठीचार्ज झाला होता 2-2.5 वर्षापूर्वी आणि हे फक्त गावापुरतं आणि जिल्ह्यापुरतं मर्यादित असलेलं नेतृत्व मराठा लोकांना पूर्ण राज्यभर लाभलं. त्याच्या अगोदर मनोज जरांगे पाटील हे कोण होते असं जरी विचारलं तरी अनेक मराठा बांधवांना ते माहीत नव्हतं. तेच आज हिरो म्हणून उदयाला आलेलं आहे. मित्रो, राज्य अधोगतीच्या दिशेने चाललं आहे का आणि जातीपातीमध्ये वाटलं जातं आहे का, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. गेल्या काही वर्षांमध्ये विशेष करून मराठा आंदोलन सुरू झाल्यानंतर जे गोष्टी संविधानिक पद्धतीनं मिळवायला हव्या होत्या त्या पद्धतीनं त्या मिळवल्या गेल्या नाहीत. अगोदर सुरुवातीला मराठा आंदोलन जेव्हा सुरू झालं त्यावेळी त्यांची फक्त मागणी होती की आम्हाला आरक्षण पाहिजे आणि हे मनोज जरांगे पाटील यांच्या हातात गेल्यानंतर त्यांनाही आरक्षणच हवं होतं, पण आता आरक्षण मिळाल्यावर त्यांना ते फक्त OBCतूनच आरक्षण होय, जे कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकण्याची शक्यता आहे आणि जे सर्वोच्च आणि उच्च न्यायालयानं सुद्धा फेटाळून लावलेलं आहे. कोणत्याही जातीचा, पूर्ण जातीचा OBCमध्ये समावेश करता येऊ शकत नाही. सध्याच्या घडीला जे आरक्षण त्यांना मिळालं आहे ते आरक्षण अशा स्वरूपाचं आहे की मराठा कुणबी हे जे मराठा कुणबी ही एक वेगळी जात आहे, वेगळी जात म्हणण्यापेक्षा मराठ्यांची पोटजात आहे. मराठा कुणबी जे आहेत त्यांना OBCमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. त्यांनी कुणबी प्रमाणपत्र घ्यायचं आणि OBCमधून आरक्षण मिळवायचं. तर नुसते मराठा आहेत म्हणजे 96 कोळी मराठा, क्षत्रिय मराठा असतील, हे सगळे इतर मराठा जे आहेत त्यांना मराठा समाजाकडून 10% आरक्षण महाराष्ट्रात लागू करण्यात आलेलं आहे, ज्याचा ते लाभ घेऊ शकतात. पण सरसकट सगळ्यांना OBCमध्ये बसवण्यास सुप्रीम कोर्टाचा आणि हायकोर्टाचा पूर्णतः नकार आहे. हे असताना त्याविरोधात आंदोलन करणं, सगळे सोयरे कायद्यासारखी अजब मागणी करणं, ह्या गोष्टी ज्या तत्वात बसत नाहीत त्या तत्वासाठी राज्य सरकार मनोज जरांगे पाटील यांचं लाड करतंय का, हा नक्कीच सर्वसामान्यांना पडणारा प्रश्न आहे. महाराष्ट्रानं अनेक आंदोलनं पाहिली, चिघळलेली आंदोलनं पाहिली, पण मराठा समाजासारखं आंदोलन झालं नाही. ज्या गोष्टी तत्वात बसत नाहीत किंवा ज्या गोष्टी कायद्याच्या चौकटीत बसवता येऊ शकत नाहीत आणि बसतही नाहीत, त्या मागण्या करण्याचा हट्ट मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. आणि फक्त राज्य सरकार त्यांनी शिवराळ भाषा वापरली तरीसुद्धा त्याच्यावर काही करीत नाही, हे एक अनाकलनीय कोड आहे. महाराष्ट्रातील विरोधी पक्षनेतेसुद्धा किंवा विरोधी पक्षसुद्धा करतात काय, हा प्रश्न खूप मोठा आहे.
विरोधी पक्षांनी आणि सरकारनं एकत्र येऊन यावर विचार केला पाहिजे. अशी कुठलीही शक्ती जी महाराष्ट्रामध्ये लोकशाही पद्धतीने निवडून आलेल्या राज्यावर, राज्य सरकारवर अशा पद्धतीने शरसंधान करीत असेल, आज भाजपचं सरकार आहे, उद्या कोणतंही सरकार येईल, असं काही नाही की भाजपनेच असा मक्ता घेतलेला आहे सरकार स्थापन करण्याचा. ज्यावेळी विरोधी पक्षांचं ज्यावेळी सरकार येईल त्यावेळीसुद्धा अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्या विरोधी पक्षाला त्यावेळी सत्ताधारी असलेल्या पक्षाला तिथे नमावं लागू शकतं. त्यामुळे सर्व विरोधी पक्षांनी या बाबतीत एकत्र येणं ही काळाची गरज आहे. मित्रो, मनोज जरांगे पाटील यांनी जी तारीख ठरवली होती 29 ऑगस्टची आंदोलनाची, ती काय अचानक ठरवलेली तारीख नव्हती. अगोदर राज्य शासनाला इशारा दिला होता. राज्य शासनाला इशारा दिल्यानंतर त्यानंतर महिन्याभराने त्याची इशाऱ्याची पुनरावृत्ती केली होती. म्हणजे अचानक ठरलेलं ते आंदोलन होतं, तरीसुद्धा राज्य शासन गाफील राहिलं, त्याविरुद्ध काही राज्य शासनानं केलं नाही. जी ॲक्शन घ्यायच्या होत्या, पोलीस असेल, पोलीस ॲक्शन असतील किंवा काय असेल, जे घेणं गरजेचं होतं. गणेशोत्सव काळात, ऐन गणेशोत्सव काळात हे आंदोलन सुरू झालं. मुंबईमध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो, विशेष करून सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या प्रमाणावर होतो. मुंबईमध्ये त्या दरम्यान मोठी गर्दी उसळते हे माहीत असूनसुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या मागण्यासाठी गणेशोत्सवाची निवड केली. आणि महत्त्वाचं म्हणजे राज्य शासनाला तसा त्यांनी 2 महिने अगोदर इशारा दिला होता, तरी राज्य शासनानं एकही पाऊल उचललं नाही. हे राज्य सरकारचं ढोंगीपण आणि झोपलेपणाचा घेण्याचं जे सोंग आहे ते खूपच संतापजनक आहे. एखादा माणूस शिवराळ भाषा वापरतो मुख्यमंत्र्यांविरोधात किंवा पंतप्रधानांविरोधात, त्याला आत टाकलं जातं. आणि असा जेव्हा मॉब ज्याच्या मागे आहे त्यानं जर अशी भाषा वापरली तर त्याच्या मागे कुठली तरी राजकीय शक्ती आहे असा एक निष्कर्ष काढला जातो आणि त्याला आत टाकलं जात नाही. हे खूपच वाईट महाराष्ट्रात एक संस्कृती निर्माण होते आहे. याचा निषेध करणं गरजेचं आहे, प्रत्येकाने निषेध करणं गरजेचं आहे. अशा अवास्तव मागण्या ज्या मांडण्यात आलेल्या आहेत त्याला विरोध करायचा सोडून विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षाचे सुद्धा काही आमदार खासदार या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. आंदोलनाला पाठिंबा देणं हे चुकीचं आहे असं मी म्हणत नाही, पण त्याच्यासाठी मागण्या कोणत्या आहेत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि आपण ज्या आंदोलनाला पाठिंबा देत आहे ते कोणत्या वेळी निवडलेलं आहे, ते वेळ निवडण्यामागचं कारण काय आहे, त्यांचा हेतू काय आहे, यासुद्धा गोष्टी समजून घेण्याची आवश्यकता आहे. पण सध्या राजकारणामध्ये प्रगल्भता दिसत नाही, तर स्वार्थीपणा जास्त दिसायला लागला आहे. त्याचं फळ म्हणून असं होतं आहे की मनोज जरांगे पाटील हे खूप मोठे नेते झालेले आहेत आणि हे त्यांचे राजकारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असोत, उपमुख्यमंत्री असोत, विरोधी पक्षनेते असोत किंवा कोणी असोत, हे त्यांचे उपनेते झालेले आहेत असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. राजकारण एखाद्या प्रश्नाभोवती फिरणं हे मी समजू शकतो, पण तो प्रश्न कोणता आहे, त्या प्रश्नाची व्याप्ती काय आहे आणि त्या प्रश्नाचा हेतू काय आहे आणि ते प्रश्न संवैधानिक आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं पहिली शोधणं गरजेचं आहे. मी यापूर्वी एकदा बोललो होतो की विरोधी पक्ष ज्या पद्धतीने सबळ असायला पाहिजे तो विरोधी पक्ष सबळ नाही, त्यामुळे राज्य सरकार म्हणेल ते पूर्व दिशा, अशी महाराष्ट्रात सध्या गोष्ट झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही विकास कामांसाठी एकत्र न येणारे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे या मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर एकत्र येत आहेत. एकत्र येत नाहीत कसं पण म्हणणं चुकीचं आहे, पण त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी एकत्र येतात आणि हा प्रश्न सुटत नाही. हा एक मोठी एक अनाकलनीय गोष्ट आहे आपल्या बुद्धिवादी वर्गासमोर की असं का होतं आहे. मग प्रश्न सुटतात विधानसभेत किंवा संसदेमध्ये. या विधानसभेमध्ये सर्व आमदार मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देतात, मग प्रश्न सुटायला काय प्रॉब्लेम आहे? हा तुमच्या आमच्या मनातला प्रश्न आहे. ओबीसीतूनच आरक्षण हवं, याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे. त्याच्यातून होत नसेल तर काय करता येईल ह्याच्यावर केलं पाहिजे आणि हे अगोदर करायला पाहिजे होतं. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर गणेशोत्सव साजरा होतो, सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होतो आणि तरीसुद्धा हा इशारा दिल्याला 2 महिने उलटूनसुद्धा राज्य सरकार काहीच करत नाही. तर राज्य सरकारच्या फाईलची गती मंदावली आहे का, स्लो झाली आहे का, किंवा ती गतिमंद झाली आहे का, याची विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. कोणत्याही आपल्या राज्यापुढे मराठा आरक्षण असो, त्यांचे नेते मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील असोत, हे सर्व क्षुल्लक आहेत राज्याच्या हितापेक्षा. आरक्षण की आरक्षण दिलं की मराठा समाजाचे सगळे प्रश्न सुटणार आहेत का, हा विचार पहिली गोष्ट मराठा समाजाने करायला पाहिजे. आणि हा प्रश्न तडीस लावायचा असेल तर तडीस लावावा, नसेल तर जे काही असेल ते स्पष्टपणे सांगून द्यावं संबंधित आंदोलकांना. हे राज्य शासनाचं काम आहे. उगाच प्रश्न झुलवत ठेवून गेली 5 वर्षे तो चिघळवण्यात आला आहे किंवा तो वाढवण्यात आला आहे, त्याची व्हॅलिडिटी वाढवण्यात आली आहे, हे महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं भूषणावा नक्कीच नाही. सर्वसामान्य लोकांना, इतर समाजातले जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना याचा खूप मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतो आहे, हे राज्य शासनाला कधी कळणार? या प्रश्नावर ओबीसी नेतेसुद्धा आता एकत्र येत आहेत, ते त्यांची भूमिका मांडतील आणि हा प्रश्न अधिकाधिक चिघळेल. ज्या गोष्टी पूर्वी घडून गेलेल्या आहेत आणि त्यावेळी मराठा समाजाच्या नेत्यांना सुबुद्धी सुचली नाही, त्यांना शहाणपण सुचलं नाही, त्यावेळी हे नेते त्यांच्या ऐशारामात गुंग होते, मराठा समाज ऐशारामात गुंग होता. त्यावेळी हे प्रश्न सुटले नाहीत ज्यावेळी सोडवण्याची एक संधी होती. आणि आता ज्यावेळी प्रश्न जटिल बनल्यानंतर हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न होतो किंवा आपल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न होतो, या खूपच गोष्टी राजकीय वास येण्यासारख्या नक्कीच आहेत. एक मात्र नक्की की मनोज जरांगे पाटील या सर्व प्रकरणामध्ये हिरो होत आहेत आणि बाकीचे सर्व झिरो होत आहेत, हे नक्की. कारण मोठमोठे नेते राज्याला लाभलेले आहेत, त्यातला एकही नेता या प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी पुढे येत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व विरोधी पक्ष सत्ताधारी पक्षांची एकत्र येणं गरजेचं आहे, ते सुद्धा होत नाही. तर राज्यात जे वातावरण आहे, शिवराळ वातावरण निर्माण झालेलं, ते प्रकरण थांबणार आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं नजीकच्या काळात संपूर्ण महाराष्ट्राला, म्हणजे मराठा समाजाला, विरोधी पक्ष किंवा सत्ताधारी पक्षाला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला शोधण्याची, उत्तरं शोधण्याची गरज आहे. कारण महाराष्ट्राची संस्कृती जी पाहिली तर ती संपूर्ण देशापुढे, जगापुढे आदर्श निर्माण करणारी होती. आणि आताची संस्कृती पाहिली तर आपण ज्यांना संस्कृती प्रदान करीत होतो, आचारविचार प्रदान करीत होतो, त्यांच्यासमोर आदर्श ठेवत होतो, त्यांचा आदर्श आपल्याला घेण्याची वेळ महाराष्ट्रावर आलेली आहे, जी चुकीची आहे. या सर्व गोष्टीवर एकदा प्रत्येकाने बसून संयम पाळून आणि दुसऱ्यानेही संयमाची परीक्षा न बघता त्या प्रश्नावर जे काही असेल ती सत्यता मांडून आणि स्पष्टपणे मांडून, आडेवेडे न घेता स्पष्टपणे मांडून हा प्रश्न सोडवला पाहिजे. अन्यथा महाराष्ट्रासमोर एक वेगळा प्रश्न, वेगळी समस्या निर्माण होऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.